नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, नितीन गडकरींनी नुकतंच एका समारंभामध्ये एक वक्तव्य केलं की मी माझं मासिक उत्पन्न म्हणजे महिन्याला मी 200 कोटी रुपये कमवतो व्यवसायातून. व्यावसायिक उत्पन्न माझं 200 कोटी रुपये आहे. त्यानंतर त्यांच्या मुलासंदर्भातही त्यांनी काही विधानं केली की मुलगा माझ्या 16,000 टन अफगाणिस्तानात त्यांनी काय तिकडनं सफरचंद मागवली, त्यानंतर इकडनं भारतातून त्यांनी केळी पाठवली, 6,000 टन केळी पाठवली. त्यानंतर आणखीही काही त्यांनी विधानं केली की समजा महिन्याला 500 कोटी रुपये पण मिळवू शकतात की मिळवू शकतो, अशा तर त्यांनी काही अर्थाची विधानं त्यांनी केली. अर्थात ठीक आहे, ते व्यावसायिक म्हणून एक चांगले ते नावारूपाला यावे आणि आलेले आहेतच, मोठे ते उद्योगपती उद्योजक मोठे आहेत, तर त्या संदर्भात आपल्याला काही म्हणणं नाही आहे आपलं कोणाचं. परंतु आता राजकारणी आणि व्यवसाय, राजकारण आणि व्यवसाय ह्याची गल्लत होता कामा नये. व्यवसाय व्यवसाय जागी असावा, राजकारण राजकारण जागी असावा, कारण राजकारण हे सेवा करण्यासाठी आहे. राजकारणाचा धंदा होता कामा नये, राजकारणाचं व्यावसायीकरण होता कामा नये. हे राजकारण हे पैसा कमवण्याचं साधन असता कामा नये. त्यामुळे ह्याच्याशी सर्वजण सहमत आहेत, कारण राजकारण हे सेवेचं माध्यम आहे. त्यामुळे एखादा राजकारणाचा व्यवसाय असेल आणि तो असावाच, कारण मग त्याचं राजकारण उत्पन्नाचं साधन बनू शकतं. त्यामुळे व्यवसाय असला समजा तर काही आपल्याला त्याच्याशी मतभेद असण्याचं कारण नाही आहे. परंतु ते त्या वाक्याचे शब्द जे बोलले की मी भडवेगिरी करून पैसे कमवलेले नाही, की कमवत नाही, भडवेगिरी करत नाही, खरं तर हा शब्द उच्चारतानाही आपल्याला खरं तर योग्य वाटत नाही आहे उच्चारणंही. तर असे त्यांनी एक दोन वाक्य असे बोलून गेले आणि भाषणामध्ये ते असं काय अनेक वेळा असं बोलतात, असे शब्द उच्चारतात. तर ही त्यांची भाषा योग्य आहे का? ही भाषा योग्य आहे का त्यांची? आज केवढी मोठमोठी परंपरा आहे भारतीय राजकारणाला तर आहेच, परंतु खुद्द भारतीय जनता पक्ष म्हटलं आपण तर दीनदयाळ उपाध्याय हे केवढे मोठी व्यक्ती, थोर व्यक्ती होती, केवढे मोठे तत्वज्ञ होते, विचारवंत होते, ते जीवन कसं जगले. मग दीनदयाळ उपाध्याय असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, हे राजकारणी कुठे, त्यांची नीतिमत्ता कुठे, त्यांचं समर्पण कुठे, त्यांचं आचरण कुठे, त्यांचा त्याग, त्यांची सेवा. तेव्हा त्या पंक्तीतले हे आपल्या नितीन गडकरी आपल्याला जाणवतात का, वाटतात का त्या पंक्तीमधील आपल्याला? त्यांचे असे आपल्याला वक्तव्य, असे उच्चार, त्यांची अशी वाक्य आपल्याला ऐकायला मिळाली व त्यांची भाषणातली त्यांचे जो आवेश, आक्रमकपणा आणि एकूणच हे असे शब्द त्यांचे हे योग्य आहेत का?
आणि ठीक आहे, आता तुमचा मुलगा व्यवसाय करतोय, तो उत्तम मोठा व्यावसायिक आहे आणि आणखीन व्हावा, त्याची प्रगती व्हावी, सरळ मार्गाने व्हावी, हाही अनेकांचा उद्देश आहे. पण त्याचबरोबर तुम्ही किती जणांना काम दिलं, किती जणांना उद्योग करायला प्रेरणा दिली. जशी तुमच्या मुलाला तुम्ही प्रेरणा दिलीत आणि मुलाला उद्योग सुरू करून दिलात, तशी किती तरुणांना तुम्ही प्रेरणा दिलीत आणि किती उद्योजक किंबहुना तरुण तुमच्याकडून प्रेरणा घेऊन उद्योजक बनले आणि त्यांना तुमच्याकडून सहकार्य झालं. पण आज राजकारणात तुम्ही अनेक वर्ष चांगल्या पदावर आहात, मोठ्या पदावर आहात. मग हाही मुद्दा एक महत्त्वाचा आहे की तुमचं उत्पन्न 200-300 कोटी 500 कोटी जर आहे तर मग इतरांचं उत्पन्न, उद्योजकांचं, जे गरीब उद्योजक आहेत, तरुण उद्योजक आहेत, होतकरू आहेत, त्यांना उद्योगधंदे करायला प्रेरणा मिळेल, ते सुरू करतील उद्योगधंदा. त्यामध्ये आपल्या देशाचे फायदा आहे, देशाचं अर्थकारण वृद्धीस लागणार आहे, वाढणार आहे, अर्थकारणाला हातभार लागणार आहे, व्यापार उद्योग वाढणार आहे. आणि जे उद्योजक आहेत त्यांचं ठीक आहे, पण ज्यांचं काहीच नाही आहे त्यांनाही सुरू करायला तुम्ही प्रेरणा द्या आणि दुसरीकडे मदत करा, सहकार्य करा. आज सरकारी पातळीवर किती अनास्था आहे. एखादा नवीन मनुष्य सरकारी कार्यालयात जर गेला कुठल्या परवान्यासाठी, दाखल्यासाठी किंवा नवीन उद्योग सुरू करायचा आहे, त्याला किती त्रास होतो. तुम्ही मंत्री आहात, मोठ्या हुद्द्यावर आहात, मोठ्या पदावर आहात, मोठे राजकारणी आहात, तुम्हाला कुठलाही कागद घरपोच होतो, तुम्हाला आणून देतात, साहेब साहेब करतात, कागद कुठलाही दाखला परवाना तुम्हाला घरपोच होणार आहे, तुम्हाला काय त्रास होत आहेत. पण सामान्य माणसाला जे भोगायला लागणारे त्रास आहेत, भोगायला लागणारा त्रास आहे, यातना आहेत, जी तिथे ये जा करावी लागते, हेलपाटे मारावे लागतात, त्याची तुम्हाला कल्पना आहे का? ते तुम्हाला कल्पना असायला हवी नितीनजी, या सगळ्याची तुम्हाला कल्पना असायला हवी. आणि ते तुमच्या भाषणातून, आचरणातून दिसू दे, ते दिसत नाही आहे. ते तुमच्या भाषणातून सामान्य माणसाचा त्रास होतो, ह्या सगळ्या सरकारी प्रशासकीय पातळीवर असेल, अन्य ठिकाणी असेल, हे दाखले जमवताना, त्यामुळे तो कसं उद्योगधंदा करेल, त्याला प्रेरणा कशी मिळेल, त्याला सहकार्याचा हात त्याला पाहिजे आहे. तर तुम्ही कोणत्या परंपरेतले आहात ह्याची जाणीव ही तुम्हाला व्हायला हवी. कोणत्या दीनदयाळ उपाध्यायांच्या परंपरेतले तुम्ही जे आहात, की जे आध्यात्मिक व्यक्ती होती, थोर राजकारणी होती, त्यांनी स्वतंत्र असा एक विचार मांडला, स्वतंत्र असं स्वतःचं असं एक तत्त्वज्ञान मांडलं. अशा दीनदयाळ उपाध्याय यांच्या परंपरेतले तुम्ही आहात, ह्यांचा वारसा जपणारे तुम्ही आहात असं तुम्ही सांगता स्वतः. शिवाय संघाचे संस्कार तुमच्यावर आहेत. मग संघाच्या संस्कार असणाऱ्या माणसाला असे उच्चार, भडवेगिरी, अमुकगिरी, तमुकगिरी असं शोभतं का? त्यामुळे ह्या सगळ्यामुळे पंतप्रधान पदापासूनही तुम्ही लांब जाताय असं तुम्हाला वाटत नाही का? अशाने संघ परिवार तुमची प्रतिमा आहे, तुमची एक चांगली प्रतिमा आहे, त्याला कुठे संघ परिवारामध्ये तडा जाऊ शकतो.
आणि मोदींनंतर जी नावं घेतली आता त्यात तुमचंही नाव घेतलं जातं. तुम्ही पंतप्रधान व्हावेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे. पण असे जर तुम्ही जर भाषणबाजी करायला लागलात नाही, भाषणामधून असे तुम्ही उच्चार करायला लागलात, शब्द वापरायला लागलात नाही, असे नको त्या गोष्टी नको त्या वेळी नको तिथं बोलायला लागलात तुम्ही, तर ते कितपत योग्य ठरेल? आणि ती परंपरा खरंच दीनदयाळ उपाध्यायांची आहे का, आडवाणींची आहे का, अटलजींची आहे का, हाही एक मुद्दा येतो. तर ह्याच्यावर सर्वांनीच विचार करायला हवा. आणि मुख्य म्हणजे नितीनजी गडकरी यांनी स्वतः याच्यावर विचार करायला हवा की एकूणच आत्ताचे सगळा राजकारणाचा सगळा पोत बदलतो आहे. अशा परिस्थितीमध्ये एक चांगल्या आदर्श राजकारण्यांचा, एक चांगल्या राजकारणाचा समाजासमोर आदर्श गेला पाहिजे. ह्याचं कारण राजकारण म्हणजे तिथं पैसे कमवणे, राजकारण म्हणजे व्यवसाय झालेला आहे, राजकारण म्हणजे धंदा, प्रॉपर्टी कमवण्याचं साधन, अशी एक व्याख्या बनत चालली आहे. राजकारण बदनाम होत चाललेलं आहे. तेव्हा हे जे होत आहे, राजकारणाची प्रतिमा जी आहे ती समाजासमोर, तरुण पिढीसमोर, उगवत्या पिढीसमोर ही वाईट प्रतिमा उभी राहत आहे. राजकारण म्हटल्यावर लगेच समोरच्या माणसाला किळसवाणं वाटतं. ही कुठे बदलायला हवं. आणि हे तुम्ही जाणीवपूर्वक तुमच्यासारख्या चांगल्या सुज्ञ सुजाण उच्चशिक्षित माणसांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करायला हवेत की राजकारणाची, राजकारण्यांची प्रतिमा कशी बदलेल समाजासमोरची, ह्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला हवे. आणि ही आमची तुमच्याकडनं अपेक्षा आहे की हा बदल आहे, हे बदल लगेच होणार नाही, पण तुमच्यासारख्यांकडे बघून राजकारण बदलत आहे, राजकारणी बदलत आहेत. जी प्रतिमा आहे ती आपण आजपर्यंत मानत आलो, पण तसं नाही आहे. ह्या देशात अनेक चांगले राजकारणी आहेत, समाजामध्ये चांगले राजकारणी आहेत आणि एकूण जी प्रतिमा आहे ती बदलावी अशी सर्वांचीच इच्छा आहे. अशी भावना निर्माण व्हावी की समाजामध्ये, देशामध्ये अजूनही चांगलं राजकारण होतं आहे, चांगले राजकारणी आहेत की याचा भावी पिढीसमोर एक चांगला आदर्श उभा राहील. तेव्हा नितीनजी, ही जी प्रतिमा आहे ही बदलावी आणि ती आपल्याकडून आमची अपेक्षा आहे की आपल्यापासून त्याची सुरुवात व्हावी, ही आमची एक माफक अपेक्षा आहे. आपण ती अपेक्षा पूर्ण करणार काय, हीच आमची आम्हाला हीच माझी आपल्याला नम्र विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.